Friends, मी Priyanka Survase, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचे स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आम्ही यात्रेसाठी चाललेलो आहे. मग आम्ही यात्रेमध्ये काय काय करणार ते तुमच्याबरोबर शेअर करते आणि कोण कोण जाणार आहे हे पण तुम्हाला दाखवते. ह्या मैत्रिणी स्वरा, शिवज्ञा, ही आजी, ही आत्या आमची, आम्ही सगळेजण मिळून चाललेलो आहेत. चला मग.
त्या आबीच्या मांडीला त्रास होऊ देऊ नका.
नाही नाही. जय बाप्पा.
माझं बघू. जय बाप्पा बाई.
जय बाप्पा कर रुद्रा. जय बाप्पा.
जय बाप्पा कर. जय बाप्पा. जय बाप्पा. काय गं बाई? हे कुठले गाणे बोल ना.
हा.
अशा भाविकांनी वर्गातील आपल्या नावाची पावती घेऊन जायचं आहे.
परत नंतर घेऊ. ए चल स्वरा. घेऊ ना, घेऊ ना. घे, तिथं नाही, पुढं आहे तुझी खेळणी म्हणून घे. चला, आता लावलंय, लावलंय. चला आता काय घ्यायचंय? हा. चला इकडे घेऊ काय घ्यायचं.
खाली चला.
अगं इथं पण आहे शिवज्ञा. हे कितीला? खायची ना घरात तीच. होय, हे कितीला? 80. हा.
घेते.
काय घ्यायचंय?
हे वाळा घेतलेलं वेगळं आणि ते वेगळं. ते पण घे ना.
काय?
ते.
क्लच.
ते ते.
नको, हातातलं नाही मी घेणार.
ते हातातलं नाही, गळ्यातलं.
हम्म.
काळ्या बुचू पाकिट घेतलं.
हा.
बघू कसलं घेतलंय.
शिवात नाही पुढं. थोडा थोडा दिसतोय.
हा.
आणि आता जस्ट घरी येऊन पोहोचलोय आणि मी काय काय शॉपिंग केलेली आहे ती तुमच्याबरोबर शेअर करते, दाखवते काय काय घेतलेले. आणि हे मुलींसाठी माझ्या ब्रेसलेट आणि हे क्लच छोटे छोटे आणि ह्या क्लिपा घेतलेल्या आहेत दोघींसाठी. आणि ह्या पिणा घेतलेल्या आहेत, का तर मी ब्लाऊज वगैरे स्टिच करताना लागतं ना, त्याच्यासाठी हे घेतलेलं आहे. आणि आपण हे हेअरस्टाईलला सुद्धा यूज करू शकता, पण शक्यतो तुम्ही ब्लाऊजसाठीच घेतलेला आहे. आणि हे क्लच घेतलेले आहेत आणि हे पॉपिटचं किचन आणि नंतर ह्या क्लिपा छोट्या छोट्या आणि ह्याच्यामध्ये रब्बर पण त्यांनी दिले. आणि हे फक्त किती 10 रुपयालाच आहे आणि किती कमी किंमत आहे बघा. आणि नंतर हे साडी पिन घेतलेले आहे आणि हा क्लच आणि हे सगळे क्लच 10 रुपयाला आहेत. आणि हे छोटे होते ना, हे 10 रुपयाला 2. आणि नंतर हे एक ब्रेसलेट आणि हे एक ब्रेसलेट आणि दुसरी खेळणी मुलींसाठी घेतलेले, पण ते खेळायला घेऊन गेलेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग मी व्हिडिओला इथेच एंड करते व्हिडिओचा. चला बाय.